गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी ठीक आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी बनवत आहे स्वयंपाक. तर आज बनवणार आहे मी मेथी, डाळ आणि वाटाणा ह्याची मिक्स भाजी. खूप सोपी रेसिपी आहे, तर तीच तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता सध्याला ना मेथीचा सीझन आहे, त्यामुळे ना मेथीच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ना भाज्या मी ट्राय करत आहे. काही मी अगोदरपासूनच म्हणजे बनवते, ज्या मला अगोदरपासूनच येतात, आणि काही मी आत्ता 8-10 वर्षापूर्वी शिकलेली आहे, तर त्याच नवीन नवीन रेसिपी बनवत असते. तसंच आजकाल ना खूप सारे यूट्यूबवरती ना रेसिपीज चॅनल वगैरे आहेत, तर मेथीच्या भाजीच्या नवनवीन रेसिपीज पण आपल्याला तिथे पाहायला भेटतात. पण ही जी रेसिपी आहे ती मी माझ्या मनाने तयार केलेली आहे, म्हणजे मीच थोडंसं एक्सपेरिमेंट करून इथे ही भाजी बनवत आहे. काय होतं ना, लहान मुलं कधीकधी जर मेथीची भाजी आपण थोडीशी कोरडी बनवली तर खात नाहीत, डाळ वगैरे पण त्यात टाकली तरी खात नाहीत आणि त्यांना ती कडवट पण लागते. तर जर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण सेमच भाजी पण वेगवेगळ्या पद्धतीने बनवली ना, तर मुलांना जास्त ती समजून येत नाही की कशाची भाजी आहे आणि मुलं आवडीने पण खातात. तर आता इथे पाहू शकता तुम्ही, न आवडणारी मेथीची भाजी मी कुकरमध्ये ना टाकलेली आहे. सुरुवातीला सर्व काही मी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेलं आहे. मी इथे ना 10-15 मिनटं जी मुगाची डाळ असते ती भिजवून ठेवली होती पाण्यामध्ये. आता एक बटाटा, थोडेसे वाटाणे, मेथीची भाजी आणि ही डाळ सर्व एकत्रच कुकरमध्ये ॲड केले. आता यातला एकही पदार्थ असा नाही की त्याला खूप साऱ्या शिट्ट्या घेण्याची गरज आहे किंवा खूप सारा वेळ लागेल शिजण्यासाठी. बटाटा अगदी एक शिटीमध्ये शिजून जातो, कारण त्याच्या मी बारीक फोडी केल्यात. मेथीची भाजीही लवकर शिजते. आणि राहिला प्रश्न डाळीचा, तर ती आपण ऑलरेडी 10-15 मिनटं भिजवली होती. तर मुगाच्या डाळीला शिजण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही आणि वाटाणाही एका शिटीमध्ये बऱ्यापैकी शिजून जातो. तर फक्त 1 किंवा 2 शिट्ट्या भरपूर आहेत हे सर्व शिजण्यासाठी. तर आता यामध्ये ना मी थोडीशी टाकलेली आहे हळद, चवीनुसार थोडंसं मीठ आणि थोडंसं पाणी. जेवढी भाजी आपल्याला बनवायची आहे तेवढंच पाणी टाकायचं. जर फारच घट्ट वाटलं तर नंतर मग वरतूनही ॲड करता येईल. तर आता कुकरला मी झाकण लावलं आहे आणि 2 शिट्ट्या होण्यासाठी ना ठेवून दिलेलं आहे. जोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत भाजी बनवण्यासाठी जे काही दुसरं साहित्य लागणार आहे ना फोडणीचं, ते मी इथं काढून घेतलं आहे. तर अद्रकचा तुकडा, थोडासा लसूण, एक हिरवी मिरची, 2 कांदे छोट्या साईजचे आहेत म्हणून 2 घेतलेत, मोठ्या आकाराचे असतील तर एक घेतला तरी पुरेसा होतो. आपल्या घरात भाजीची क्वांटिटी किती लागते त्यानुसार साहित्य वगैरे वापरायचं. तर इथे मी फक्त आम्ही दोघं आणि 2 मुलं यांच्या हिशोबानेच बनवते, तरी पण बऱ्यापैकी भाजी ना शिल्लक राहिलेली होती. तर आता एक टोमॅटो पण घेतलेला आहे. कांदा छान असं मी सालपट वगैरे काढून ना बारीक कट करून घेणार आहे. आता सध्याला नवीन कांदे जे आहेत ना मार्केटमध्ये आलेले आहेत विकायला आणि हे कांदे ना खूप मऊसूत असतात. म्हणजे जर कांदा जास्त दिवशीचा झालेला असेल ना तर तो लवकर म्हणजे त्याचे सालपट वगैरे निघतात. हा कांदा जो असतो थोडासा ओलसर असतो, त्याचे सालपट जरी आपण काढले तरी त्याच्या आतमध्ये ना एक मऊसूत असा वरची जी लेअर आहे ना ती शिल्लक राहते त्यावरती. बऱ्याच वेळा ना कांदा कट करताना हात घसरून म्हणजे सुरी कापण्याची पण शक्यता असते. माझ्यासोबत बऱ्याच वेळा असं झाले, तेव्हापासून ना मी कांदा व्यवस्थित त्याचे सालपट वगैरे जे काही आहे ना ते काढून घेते. तर आता कांदा एकदम बारीक असा माझा कट करून झाला आहे. सोबतच टोमॅटो पण मी बारीक इथे कट करून घेतलेला आहे. तर सर्व फोडणीची तयारी माझी झाली. त्यानंतर आता इथे मी घेतलेले आहे कढाई, त्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं तेल. जिरे मोहरी असतील तर त्याची फोडणी आवर्जून करा. मी डबा चेक केला तर माझं ना आज जिरे आणि मोहरी दोन्हीही संपलेलं आहे, अजिबात शिल्लक नव्हतं, कारण ना दिवाळीनंतर आम्ही किराणाच भरलेला नाही. तर आता एक दिवस जाऊन किराणा पण भरायचा आहे. तर आता तेल थोडंसं गरम झालेलं होतं, तर त्यामध्ये मी 2 लाल सुक्या मिरचीचे तुकडे टाकले आणि बारीक कट करून ठेवलेला कांदा टाकला. कांदा चांगला परतून घेतला. अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण हे खलबत्त्यामध्ये ना कुटून घेतलेलं होतं, ते टाकलं आणि चांगलं गुलाबी होईपर्यंत ना छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकायचं आहे टोमॅटो आणि थोडंसं मीठ पण घातलेलं आहे, कारण सुरुवातीला आपण कुकरमध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं आणि त्यानंतर राहिलेलं मीठ मी यामध्ये टाकून ना छान असा कांदा टोमॅटो शिजवून घेतला आहे. कांदा टोमॅटो लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये मीठ टाकायचं म्हणजे लवकर शिजतं. आणि आता त्यानंतर थोडेसे मसाले वगैरे आपण इथे ॲड करणार आहोत. सर्वात अगोदर ॲड केलेला आहे लाल मिरची पावडर, हळद पावडर, गरम मसाला आणि धने पावडर, बस एवढेच मसाले वगैरे टाकलेत. आता आपला वर्षभराचा ठेवणीतला जो मसाला असतो ना तो टाकला तरीही चालतो किंवा कांदा लसूण मसाला ॲड केला तरीही चालेल. माझ्याकडे दोन्हीही संपलेले आहेत त्यामुळे मी नाही ॲड केलं, म्हणून मी त्याऐवजी ना भाजी थोडीशी तिखट व्हावी यासाठी हिरवी मिरची आणि लाल सुक्या मिरच्या ॲड केलेल्या होत्या. आता चांगलं परतून घेतलं, मसाला जळू नये म्हणून टाकलेलं आहे थोडंसं पाणी. पाणी टाकून ना 2-3 मिनटं ना छान झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. मसाला चांगला शिजला जातो, कांदा टोमॅटो पण लवकर विरघळला जातो आणि तोपर्यंत आपला कुकर पण झालेला आहे. 2 शिट्ट्या झालेल्या होत्या.
तर इथे पाहू शकतात भाजी, वाटाणा, बटाटा, डाळ खूप छान असं शिजलेलं आहे. आता ह्या फोडणीमध्ये ना आपल्याला हे कुकरमधलं सर्व सारण ॲड करायचं आहे आणि गरज वाटली, खूपच घट्ट आहे असं वाटलं तर एक्स्ट्रा पाणी ॲड करा, अदरवाईज एक्स्ट्रा पाणी ॲड करायची अजिबात गरज लागत नाही. तर मी इथे एक्स्ट्रा पाणी वरतून ॲड केलेलं नाही, कारण भाजी थोडीशी घट्ट छान लागते. भातासोबत खा किंवा चपातीसोबत खा, ही भाजी खूप छान अप्रतिम लागते. कधी ट्राय नसेल केली तर नक्की ट्राय करा आणि मुलंही आवडीने ही भाजी खातात, कुठेही त्यांना समजत नाही की यामध्ये मेथी वगैरे ॲड केलेली आहे. आता फक्त गॅसची फ्लेम थोडीशी मिडियम करून 5-7 मिनटं ही भाजी मी शिजवून घेतली. तर रंग वगैरे छान येतो त्याला आणि त्यानंतर आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये खूप साऱ्या भाजीपाला विकायला येतो, तर मी मुळा, गाजर सोबतच काकडी हे सर्व ठेवलेलं आहे आणि थोडासा भात बनवलेला, चपाती. तर आजचे जेवण झालेलं आहे तयार. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आम्ही गेलेलो होतो आमच्या बिल्डिंगच्या टेरेसवरती. हा जो टायमिंग आहे तो होता 5 नंतरचा. तर इथे मुलांची ना पार्टी पण होती, कारण हा दिवस होता 31stचा. तर 31stच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर थोडासा लेट येत आहे तुम्हाला. तर इथे पार्टी वगैरे पण होती मुलांची आणि म्हटलं चला 2024चा जो शेवटचा सनसेट आहे तो पण तुमच्यासोबत शेअर करूया. तर आमच्या ज्या 2 विंग्स आहेत ना त्यातल्या पलीकडल्या ह्यामध्ये ना वरती 31stचं थोडंसं डेकोरेशन वगैरे चाललेलं आहे. मुलामुलांची पार्टी वगैरे होती, तर त्यांनीच पैसे वगैरे जमा करून थोडंसं त्यांच्यासाठी खाऊ वगैरे सर्व काही आणलेलं आहे. तर इथे आता तुम्ही सूर्य पाहू शकतात, बिल्डिंगच्या पाठीमागे आहे. तर शहर ठिकाणी तर आपल्याला सनसेट असाच पाहायला भेटेल. बरेच लोक सनसेट हा समुद्राच्या ठिकाणी म्हणजे समुद्रात बुडल्यासारखा सूर्य वगैरे दिसून येतो, पण इथे तर आम्हाला असाच दिसतो. तर मग मी तेच तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. सुरुवातीला पाहिले असेल बऱ्यापैकी वरती होता सूर्य आणि आता थोडा थोडासा खाली जात आहे. तर आता इथे पाहू शकतात बऱ्यापैकी खाली गेलेला आहे. आणि हा होता 2024चा लास्ट सनसेट, आजचा शेवटचा दिवस 2024मधला. तर मी रेकॉर्डिंग वगैरे खूप छान अशी केलेली आहे. एक शॉर्ट व्हिडिओ पण मी शेअर केलेला होता 31stच्या दिवशी, तर तो पण तुम्ही पाहिला नसेल तर आवर्जून पहा. तर आता सूर्य ना पूर्णपैकी बिल्डिंगच्या पाठीमागे गेलेला आहे. तर 2024चा शेवटचा हा सूर्य होता.
त्यानंतर आता हा जो दिवस आहे तो आहे दुसरा दिवस. तर नवीन वर्षाचा दिवस इथे उजडलेला होता. तर सकाळी सकाळी मी बनवत आहे स्वयंपाक. तर मेथीची भाजीच बनवत आहे. काल एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली, तर ती होती थोडीशी ग्रेव्हीवाली आणि आता दुसरी एक बनवलेली आहे एकदम साधे सिंपल, ज्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, शेंगदाण्याचा कूट आणि थोडीसं चवीनुसार मीठ वगैरे टाकून ना मेथीची भाजी बनवली. ही भाजी खूप झटपट बनवून तयार होते. बरेच जण यामध्ये मुगाची डाळ पण ॲड करतात, पण नुसती अशी जरी बनवली ना तर खूप लवकर बनते आणि खायला पण छान लागते. सोबतच वांग्याची भाजी बनवणार आहे, त्यासाठी लागणारा जो मसाला आहे ना तर तो मी इथे बनवून घेतला आहे, कारण ठेवणीतला मसाला माझ्याकडला संपलेला होता. तर लाल सुक्या मिरच्या, खोबरं, धने, लसूण वगैरे, अद्रक हे सर्व मी भाजून घेतलेलं आहे. तेल वगैरे नव्हतं टाकलं, असंच कोरडं भाजलेलं आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थंड करून त्याला बारीक करून घेतलं. थोडेसे भाजलेले शेंगदाणे, चवीनुसार मीठ वगैरे टाकलं आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर आता वांग्याच्या आतमध्ये भरण्यासाठीचा जो मसाला आहे ना तर तो बनवून तयार झाला आहे. सुरुवातीला मी वांगी मधून कट करून मिठाच्या पाण्यामध्ये ना बुडवून ठेवली होती थोडा वेळ, तर छान अशी धुवून निघाली ती. आता हा सर्व मसाला मी वांग्यामध्ये छान असा दाबून वगैरे भरला आहे आणि त्यानंतर कुकरमध्येच बनवणार आहे भाजी आज, पण फक्त एका शिटीवर, जास्त शिट्ट्या नाही करायच्या, अदरवाईज वांग्याचा खूप गाळ होतो. आणि असं म्हणतात की वांगं हे 100% शिजवून खाऊ नये, तर पूर्वीपासूनचं चालत आलेलं आहे ते, त्यामुळे मी पण वांगं जे आहे ना पूर्ण 100% नाही शिजवत, थोडासा देठाचा भाग जो असतो ना त्याचा, तर तो कच्चा ठेवते. त्यामुळे ना एकच शिट्टी लावली की लगेच होऊन जाईल. कुकरमध्ये तेल गरम झाल्यानंतर वांगी त्यामध्ये टाकायची आणि चांगली परतून घ्यायची, कमीत कमी 2-3 मिनटं. त्याला थोडेसे डाग पडले की त्यानंतर मसाले वगैरे ॲड करायचे. तर मी आता ठेवणीतला मसाला संपलेला असल्यामुळे तो नाही ॲड केला. तर ज्या मिरच्या वगैरे मी सुरुवातीला बारीक करून घेतल्या होत्या ना तोच सर्व मसाला आहे. आणि त्यानंतर वरतून फक्त मी थोडासे धने पावडर, गरम मसाला आणि हळद पावडर टाकली. पुन्हा चांगलं परतून घेतलं आणि त्यानंतर आता जे सुरुवातीला आपण मसाला बनवला होता तोच थोडासा शिल्लक होता, तर तो पण ॲड केला आणि मिक्स करून घेतलं. गरजेनुसार पाणी वगैरे टाकायचं आणि बस मिक्स करून घेऊन कुकरला झाकण लावून फक्त आता एक शिटी करून घ्यायची. तर झटपट भरल्या वांग्याची भाजी पण बनवून तयार झालेली आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस माऊला मी घेऊन आलेले होते इथे गार्डनमध्ये. तर चला आजचा हा 2024चा शेवटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.